Sharad Pawar आणि eknath शिंदेच्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली ही माहिती समोर आलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये आरक्षणाच्या विषयावरती सर्वपक्षीय बैठक पार पडणार आहे. sharad pawar सुद्धा बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. sharad pawar आणि शिंदेमध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. sharad pawar आणि eknath shinde यांच्या बैठकीमध्ये विकास कामं, पुण्याची पूर परिस्थिती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अशा अनेक गोष्टींवरती चर्चा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. sharad pawar आणि eknath शिंदेच्या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली याची माहिती आता समोर आलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये आरक्षणाच्या विषयावरती सर्वपक्षीय बैठक पार पडणार आहे. sharad pawar सुद्धा बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. sharad pawar आणि शिंदेमध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. sharad pawar आणि eknath shinde यांच्या बैठकीमध्ये विकास कामं, पुण्याची पूर परिस्थिती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अशा अनेक गोष्टींवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे.